शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय. तर आज आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सकाळचे पावणे आठ वाजले, नाश्ता करून घेऊ, खिचडी मस्त एकदम. तर आता करूया लॉग इन आणि खा खाऊन घेऊया आणि नंतर लॉग इन करूया. बघूया आज पूर्ण दिवसभरात किती अर्निंग येते, कर किती अर्निंग होईल आपलं आणि कसे एक्सपिरियन्स येतात आणि बघूया काय होतं इथे. पहिली ट्रिप आपली झालेली कंप्लीट आणि ही rapido ची ट्रिप होती. आपल्या गुरुद्वारा चौकातून घेतलं कस्टमरला आणि ड्रॉप केलं साने चौकात. सत्त्याण्णव रुपये भेटलेले आहेत. तर आज बऱ्याच दिवसांनी आपण साने चौकात आलेलो आहे. बघूया आता इथं साईडला थांबतो कुठं तरी आणि इथून बघूया कुठली ट्रिप पडते. Uber लॉग इन आहे, rapido लॉग इन आहे. तर मित्रांनो, आपली दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे. आपण साने चौकातून ही ट्रिप आणली, थेरगावला सोडली. इथं टर्फ आहे क्रिकेटचं, तर तिथं ड्रॉप केलं आहे कस्टमरला आणि आलोय. एकशे तेहतीस रुपये uber. तर मित्रांनो बघा, आपण बऱ्याच जणांनी तुमच्यापैकी मोदी सरकारला मतदान केलं असेल, ह्यावेळेस आमदार केला असेल, खासदार केला असेल. तर आता मी पण त्यातलाच होतो की मी पण त्यांना मतदान केलं होतं. पण आता मला अशी म्हणायची वेळ आली की बाबा त्यांचं डोकं ठिकाणावर आहे का, काहीच्या काही निर्णय घ्यायला लागलेत ते लोक. की कसं सांगतो तुम्हाला, आता त्यांनी एक कायदा पास केलेला आहे. कायदा पास म्हणजे त्यांनी एक निर्णय घेतला वरतून की ज्या bike taxi आहेत, समजा तुमच्या घरातली जी प्रायव्हेट गाडी असेल टू व्हीलर, त्याच्यावर तुम्ही bike taxi चालवू शकता. पण असा निर्णय घेतलेला आहे आणि ज्या त्या राज्यांवर त्यांनी हे केलं आहे की तुम्ही तुम्हाला म्हणजे ते अंमलात आणायचं आहे का नाही ती तुमची जबाबदारी आहे, तुम्ही घेऊ शकता, म्हणजे आणू अंमलात आणू शकता पण आणि नाही आणू शकत पण तुमची मर्जी. पण निर्णय वरतून झालेला आहे. मग जिथे जिथं गव्हर्नमेंट आहे, मोदी बी जे पीचं गव्हर्नमेंट आहे, ते तसं पॉलिसी अंमलात आणणारच आहेत. म्हणजे महाराष्ट्रात होईल चालू, यांचा काही भरोसा नाही, कारण यांच्यावर काय हे लोक आपल्यासाठी काहीच करत नाहीत. म्हणजे तुम्हाला सांगतो, निर्णय घेत असतात म्हणजे ड्रायव्हर लोक. आता रिसेंटली तुम्ही बघितलं असेल कर्नाटकमध्ये bike taxi त्यांनी बंद केली होती. तर आपल्या राज्यात असं काही होत नाही. आपल्या राज्यात ड्रायव्हर, रिक्षा ड्रायव्हर आणि असे छोटे छोटे जे गिग वर्कर्स आहेत त्यांच्यासाठी काही केलं जात नाही मित्रांनो.
आणि दुसरी एक न्यूज आहे की ह्यांनी जे तुम्हाला सांगितलं होतं मध्ये मी की बाबा समजा गाडी कॅन्सल झाली, आपण आपण कॅन्सल केली, ट्रिप कॅन्सल केली तर आपल्याला फाईन बसणार आहे, ती एक गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला ola uber सारख्या कंपन्या आता काय करणार की पीक आवरला पीक आवरला रेट जास्त करणार, डबल टिबल. पण आपल्याला किती फायदा होणार आहे ती कळेलच लवकर, कारण आपल्याला कंपनी स्वतःचा फायदा करून घेणार, आपला काय करणार, आपल्याला थोडी ना रेट वाढवून देतील. काय माहिती आता काय सांग, बघू येईल निर्णय जेव्हा चालू होईल हे सगळं त्यावेळेस कळेल. तर हे बघा रावेतचा बंधारा, हे आपले Pimpri-Chinchwad ची खासियत आहे, म्हणजे चांगला एक स्पॉट आहे, पिकनिक स्पॉट म्हणू शकता तुम्ही, म्हणजे बघायला फक्त बरं काय, ते पण इथंच, नाहीतर जा चला आतमध्ये धंदा याच्यात. हे आमचा रावेत आणि पुनावळीला जोडणारा बास्केट पूल, बास्केट ब्रिज. लोक काही म्हणतात लंडन ब्रिज आणि काय ना काय काय, काही संबंध नाही लंडन, हे फक्त बास्केट ब्रिज आहे. तर लास्टची आपली लास्टची जी राईड होती आपण ती ड्रॉप कुठं केली माहिती का, थेरगावमध्ये. वाकडवरून हॅन भुजबळ चौकावरून आणली होती, वाकडला ड्रॉप केली डांगे चौकाच्या जवळ. आणि तिथून मी पहिलं डांगे चौकात थांबलो, तिथून मी थोडं पुढं जाऊन आपल्या इकडे पुनावळ्याला रोड जातो तिकडं, सॉरी ताथवडेला रोड जातो त्या साईडला मध्ये थांबलो. परत ताथवड्याच्या आतमध्ये तुम्हाला माहीत असेल प्लम एरिया सोसायटी आहे, तिथं थांबलो. ट्रिप काय पडली नाही, रावेत ब्रिजवर आलोय, तिथून जरा एक फोटो काढला मस्त रावेत बंधाऱ्याचा, आणि इथं आता परत डीमार्टच्या साईडला येऊन थांबलोय. ट्रिप काय वाजत नाही आहे, रविवार आहे आणि त्यातल्या त्यात आषाढी एकादशी आहे, तर स्लोच आहे, पण ठीक आहे, जेवढा बिझनेस होईल तेवढा आजचा तुम्हाला दाखवणे माझं काम आहे. तर ऑफलाईन पण नाही पडली, rapido ला नाही पडली नाही, आणि आता uber ला पण नाही. तर वाट बघूया आणि कधी ट्रिप पडते त्याची बघूया, कुठली पडते बघू. आपण आता आहोत देवगावमध्ये, आणि देवगावमध्ये शिवनगरी साईडला आहे, एकदम आतमध्ये, जिथं रस्ता नाही, खड्डा मरणाचे रस्त्यावर सिमेंटचे रस्ते नाही आहे आणि एवढं पाणी भरलेलं आहे, त्यात पाऊस आहे मरणाचा. तर आपण येत नाही एवढ्या लांब कधी कधी, म्हणजे कधीच येत नाही, तर आज आलोय. तर असला पाऊस डेंजर, आकुर्डीला पाऊस नाही पण देवगावला पाऊस आहे. तर आता मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो सिच्युएशन काय आहे, कशी आहे ते. हे पाणी बिणी बघा जरा, रस्ता बघा, ते खाडी तुम्हाला दिसत असेल पण खड्डा आहे हो, हे खड्ड्यात चाललोय आपण. आता या दोन गाड्या अशा फसतात.
तर आताच आपली गाडी आदळली आहे मित्रांनो. आता हे बघा परत अजून इथं खड्डा आहे आणि ते समोर बघा गाडी कसली मोठी आली, टेम्पो. तर आपल्याला साईडला लावायला लागणार. तर आपण आलोय कसं तरी बाहेर. तर राईट साईडला आपल्या गाथा मंदिर आहे देवगावचं आणि आता आपण सरळ मार्केटमधून जाणार आहे. आता माझे सासरवाडी जवळच आहे, आपण काही तिकडे जात नाहीये कारण तिकडे गेले की आपला टाइम वेस्ट होणार. त्याच्यामुळं आपण डायरेक्ट आता सी एन जी पंपावर चाललेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही देवगावला जर आला येणार असाल कधी भाडं घेऊन तर तुम्हाला सांगतो सी एन जी पंप आहे देवगावला आणि तळवडे रोडवर आहे. तुम्हाला दाखवेल मी. आता आपण तिकडेच चाललोय सी एन जी पंपावर. तर तत्पूर्वी आपण rapido आणि uberवर गोटू टाकले, uberवर टाकले गोटू आपल्या भूमकर चौकाचं आणि rapidoवर टाकले चिंचवडचं. दोघांमध्ये कशात पण येऊ दे ट्रिप, आपण उचलू आणि निघूया. तर आपण देहूगावमध्ये गॅस न भरता मग आपल्या दुर्गानगर चौकात आलेलो आहे. तर देहूगावमध्ये गॅस न भरण्याचं कारण आषाढी एकादशीची गर्दी आहे तिकडं भरपूर आणि मोठमोठ्या गाड्या आणि ट्रॅफिक जॅम, रस्त्यावर पाऊस पडतोय, म्हणलं नको इथं अडकून बसायला, एकतर घरी जायचे जेवण करायचे. तर आपण आलोय आता दुर्गानगर चौकात. येताना आपण चार सीट मारले, म्हणजे सीटावरची भाडी मारली. uberला पडत होत्या बुकिंग, पण सगळ्या देहूगावच्या इथून होत्या. पिकअप पॉईंट देहूगावचे कमान त्या साईडला होत्या, तिथं गर्दी होती, तिथं काय आपण गेलो नाही. आता आलो चार सीट घेऊन, गॅस भरू आणि घरी जाऊ कारण भूक लागली आहे. तीनशे रुपयाचा गॅस भरला आपण आणि गॅस भरतानाच आपल्याला एक ट्रिप पडली होती एल्प्रो मॉलचे, इकडून छत्रपती संभाजीनगरमधून, औरंगाबाद साईडचं नाही हे आपलं. तर एल्प्रो मॉलचे काहीतरी नव्वद रुपये काहीतरी दाखवलेत. तर आता जाता जाता घरीच चाललो आहे, तर ही ट्रिप मारूनच आपण घरी जाऊ, म्हणजे गॅसचे अर्धे पैसे तरी निघतील. कस्टमर येते का नाही बघूया, वाट बघूया काय होत आहे. साडेचार वाजता आलो होतो आपण आणि आल्यावर दोन ट्रिप आपण ऑफलाईन ट्रिप मारलेल्या आहेत, पन्नास पन्नासच्या दोन आणि दोन अजून पण पडती थेरगाव डीमार्ट. नाही आपल्याला नाही जायचं तिकडे. दोन ऑफलाईन बुकिंग मारले आणि दोन rapidoच्या ट्रिप मारलेले आहेत आणि आता आपण rapidoच मारतोय. बघू uberला चांगल्या ट्रिप आल्या, म्हणजे चांगल्या म्हणजे जवळ दीड दोन किलोमीटर आणि पन्नास एक रुपये भेटले, अशा ट्रिपच भेटा उचलायचे आहेत आपल्याला. तसंच rapidoचं पण आहे. तर आता या टायमाला लांब जाऊन काय फायदा नसतो. ठीक आहे.
आपण आज लवकर पॅकअप करतोय आणि आज रविवार असल्याने आणि उद्यापासून लवकर चालू करायचं आणि व्यवस्थित काम करायचं उद्यापासून, त्यासाठी आपण आज थोड्या वेळ काम केलेले आहे. सकाळी आपण किती लवकर आलो होतो आणि किती झाले ते सकाळी चार साडेचार तास काम केलं आणि आता दीड तास म्हणजे पाच ते सहा तास काम केले. सहा तासात आपण अकराशे रुपयाचं काम केलं, तीनशेचा सी एन जी भरलेला आहे आणि बाकीचं जे आहे ते आपला आजचा जे असेल ते. तर रविवारी होतं काम, फक्त तुम्ही लांब लांबचे भाडे उचलले पाहिजे, नाही तर जवळजवळच्या ट्रिप मारून काही होत नाही. माझा एक्सपिरियन्स आहे, लवकर धंदा कवर होत नाही असं म्हणा. तर ठीक आहे मित्रांनो, आज एवढंच आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आता आपण ब्लॉगमध्ये आपण हप्त्यामध्ये कमीत कमी फक्त तीन ब्लॉग टाकणार आहोत, दोन दोन दिवसाला एक ब्लॉग टाकणार आहोत. तर धन्यवाद इथपर्यंत जर बघितलं असेल, माझ्यामुळे तुम्हाला काही समजलं असेल व्हिडिओमध्ये, तर thank you very much. आणि व्हिडिओ लाईक शेअर कमेंट जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.